उद्याची जी काही निवडणूक आहे, 20 तारखेला मतदान आहे, त्या 20 तारखेला वरून 3 नंबरचं बटन, तुतारी वाजवणारा माणूस या समोरचं बटन दाबून मतदान करावं. हे घरोघरी जाऊन प्रत्येक मतदाराला समजून सांगून ते मतदान करण्यासाठी व्यवस्थित मार्गदर्शन करावं. तुम्हाला सांगतो, घर टू घर आणि अनेक जिथं जिथं पाहुणे रावळे असतील, जिथं जिथं संबंध असतील, त्या त्या ठिकाणी आपण आपला एक चांगल्या प्रकारचा प्रचार करावा, अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. तुम्ही सर्वांनी मला फक्त गेली 40 वर्षे मी सेवा करतोय, परंतु पुढील 5 वर्षासाठी आपण मला सेवा करण्याची संधी द्या. मला रुबाब करायचा नाही, मला काही मिळवायचं नाही, फक्त जनतेची सेवा कशी करता येईल जिल्हा बँकेच्या माध्यमातून केली. 5 वर्ष आमदार म्हणून काम केले, अतिशय चांगल्या पद्धतीने मला सेवा करता आली आणि आताच्या या 5 वर्षासाठी अशा प्रकारची सेवा करण्याची संधी द्या, अशा प्रकारची या ठिकाणी मी आपणा सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.